श्रद्धा आणि विज्ञान जेव्हा हे समोरासमोर येतात तेव्हा काय होतं?
हं.
एका बाजूला आहे लाखो लोकांची, म्हणजे शतानुशतकांची अतूट श्रद्धा आणि दुसऱ्या बाजूला प्रत्येक गोष्टीला पुराव्याच्या तराजूत तोलणारी, प्रश्न विचारणारी वैज्ञानिक दृष्टी. आज आपण अशाच एका विलक्षण घटनेचा सखोल आढावा घेणार आहोत, जिथे हा संघर्ष अगदी टोकाला पोचला होता.
हो, अगदी. ही गोष्ट आहे एकोणीसशे बहात्तर सालची. महाराष्ट्राचं जे श्रद्धास्थान आहे आळंदी, तिथली, जिथे संत ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधीवर काही बुद्धिवादी कार्यकर्त्यांनी सरळ सरळ प्रश्नचिन्ह उपस्थित केलं.
अच्छा.
त्यांचं म्हणणं होतं की ही एक अंधश्रद्धा आहे आणि त्यांनी मागणी केली की आम्ही ही समाधी उघडून आत काय आहे याची तपासणी करू.
म्हणजे एका बाजूला श्रद्धा आणि दुसऱ्या बाजूला थेट आव्हान. तर यामागे नेमका काय वाद होता? ही परिस्थिती जी सहज चिघळू शकली असती, ती कशी हाताळली गेली? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका वैज्ञानिक प्रयोगाने या संपूर्ण वादाला एक अनपेक्षित वळण कसं दिलं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या चर्चेत शोधणार आहोत. आपल्याकडे या घटनेची माहिती देणारा एक तपशीलवार सोर्स आहे, ज्याच्या आधारे आपण ही संपूर्ण घटना समजून घेऊया.
हो, चला तर मग या घटनेच्या मुळाशी जाऊया.
ठीक आहे. तर या वादाचं केंद्रस्थान आहे संजीवन समाधी. पण त्याआधी संत ज्ञानेश्वर आणि त्यांचं महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक जीवनातलं स्थान समजून घेऊया, कारण त्याशिवाय या वादाची तीव्रता लक्षात येणार नाही, हो ना?
बरोबर.
वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ लिहिणारे माऊली म्हणजे ते महाराष्ट्राच्या मनाचा एक खूप हळवा कोपरा आहेत.
अगदी. ज्ञानेश्वरी म्हणजे केवळ भगवद्गीतेवरील टीका नाहीये, तो एक संवाद आहे जो माऊलींनी सामान्य माणसाच्या भाषेत अत्यंत प्रेमळपणे देवाविषयी साधला आहे. आजही वारकरी संप्रदायासाठी तो केवळ ग्रंथ नाही, तर साक्षात माऊलींचं वाङ्मयीन रूप आहे. आणि आळंदी, जिथे ही घटना घडली, ते तर पंढरपूर वारीचं उगमस्थान आणि वारकरी संप्रदायाचा आत्मा आहे. तिथे लाखो लोकांची श्रद्धा जोडलेली आहे.
आणि याच आळंदीत आहे ती संजीवन समाधी. ही संकल्पना नेमकी काय आहे? म्हणजे ती सामान्य मृत्यू किंवा स्मारकापेक्षा वेगळी कशी?
आणि इथेच इथेच या सगळ्या वादाचं मूळ आहे. वारकरी संप्रदायाच्या श्रद्धेनुसार तेराव्या शतकात माऊलींनी वयाच्या अवघ्या एकवीसव्या वर्षी इंद्रायणीच्या काठी सिद्धबेटात जिवंतपणे समाधी घेतली. याला संजीवन समाधी म्हणतात.
संजीवन म्हणजे जिवंत.
हो, म्हणजे त्यांनी देह ठेवला नाही, तर ते योग सामर्थ्याने समाधीस्थ झाले. त्यांच्यातील चेतना आणि आत्मशक्ती आजही त्या समाधीत जिवंत आहे, सक्रिय आहे असं मानलं जातं. त्यामुळे वारकऱ्यांसाठी ते केवळ दगड विटांचं स्मारक नाही, ते एक जिवंत, स्पंदन करणारं चैतन्य आणि ऊर्जेचं केंद्र आहे. आणि याच श्रद्धेवर एकोणीसशे बहात्तर साली थेट हल्ला झाला.
आपण एकोणीसशे बहात्तर सालाबद्दल बोलतोय, तो काळही समजून घ्यायला हवा. तो म्हणजे तो अँग्री यंग मॅनचा काळ होता, नाही का?
हो हो.
समाजात प्रस्थापित प्रत्येक गोष्टीवर प्रश्न विचारले जात होते.
विज्ञान आणि तर्काची एक मोठी लाट आलेली होती.
बरोबर, तो काळच वैचारिक घुसळणीचा होता. स्वातंत्र्यानंतर दोन दशकं उलटली होती. तरुणांमध्ये एक नवी ऊर्जा होती. अंधश्रद्धा निर्मूलनाचा विचार केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशभरात जोर धरत होता. वैज्ञानिक दृष्टिकोन हा शब्द परवलीचा झाला होता. त्यामुळे आळंदीत जे घडलं ते काही वेगळं किंवा अचानक घडलेलं नव्हतं, तर त्या मोठ्या सामाजिक बदलाचाच एक भाग होता.
आणि याच काळात पुण्यातील काही बुद्धिवादी, शास्त्रीय दृष्टिकोन मांडणाऱ्या कार्यकर्त्यांना आणि त्यांच्यासोबत असलेल्या काही परदेशी डॉक्टरांना असं वाटू लागलं की आळंदीतील माऊलींची संजीवन समाधी ही निव्वळ एक भावनिक अंधश्रद्धा आहे.
हो, त्यांच्या मनात प्रश्न होते की आत खरंच काही आहे की केवळ शतकानुशतके जपलेली एक कल्पना.
आणि त्यांनी फक्त प्रश्न विचारून थांबले नाहीत.
नाही, त्यांनी थेट प्रशासनाला आव्हान दिलं की आम्हाला याची वैज्ञानिक तपासणी करण्याची परवानगी द्या आणि गरज पडल्यास आम्ही समाधी उघडून पाहू. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि आळंदीतलं शांत वातावरण अक्षरशः ढवळून निघालं.
बापरे!
एका बाजूला शेकडो वर्षांची श्रद्धा आणि दुसरीकडे समाधी उघडून तपासण्याची थेट धमकी. या दोन टोकांमध्ये आळंदीतलं वातावरण अक्षरशः एका ज्वालामुखीसारखा झालं होतं.
मी कल्पनाच करू शकतो. भाविकांसाठी तर हा त्यांच्या जिवंत दैवतावरचा हल्ला होता. काय प्रतिक्रिया होत्या त्यांच्या?
प्रचंड संताप आणि दुःख. लोक रस्त्यावर उतरले. काहीजण रडत होते, काहीजण हात जोडून विनवणी करत होते की आमच्या माऊलींच्या समाधीला हात लावू नका. त्यांच्यासाठी ती समाधी म्हणजे दगडमाती नव्हती, तर साक्षात माऊलींचं अस्तित्व होतं. परिस्थिती इतकी तणावपूर्ण होती की कोणताही अनुचित प्रकार घडू शकला असता.
आणि अशा ज्वालामुखीला शांत करण्यासाठी कोणीतरी पुढाकार घेणं गरजेचं होतं.
अगदी. आणि ती व्यक्ती होती हरिभक्तपरायण मामासाहेब दांडेकर. ते केवळ एक कीर्तनकार नव्हते, तर वारकरी संप्रदायाचा एक अत्यंत आदरणीय आणि अभ्यासू चेहरा होते. हजारो भाविक त्यांना श्रद्धेने माऊलींचं प्रतिनिधी मानायचे. पण त्याचवेळी ते एक आधुनिक विचारांचे व्यक्ती होते.
त्यांनी काय भूमिका घेतली? त्यांनी या कार्यकर्त्यांना विरोध केला, आंदोलन वगैरे?
नाही. आणि इथेच मामासाहेब दांडेकरांचं मोठेपण आणि त्यांची दूरदृष्टी दिसून येते. संघर्षाच्या वेळी भावनेला भावनेने उत्तर देण्याऐवजी त्यांनी विरोधी पक्षाच्याच आयुधाचा म्हणजे विज्ञानाचाच वापर करून एक वेगळा मार्ग शोधायचं ठरवलं. त्यांनी या कार्यकर्त्यांना सांगितलं, तुम्हाला विज्ञानाच्या कसोटीवरच उत्तर हवंय ना? ठीक आहे, आपण विज्ञानालाच बोलवूया.
म्हणजे त्यांनी थेट शास्त्रज्ञांचीच मदत घ्यायचं ठरवलं. हे तर खूप मोठं धाडस होतं, कारण निकाल विरोधातही जाऊ शकला असता.
बरोबर, हे खूप मोठं धाडस होतं. पण त्यांचा स्वतःच्या श्रद्धेवर आणि माऊलींच्या चैतन्यावर पूर्ण विश्वास होता. त्यांनी तात्काळ दिल्लीत संपर्क साधला आणि भारत सरकारच्या एका उच्चपदस्थ अणुशास्त्रज्ञांना या प्रकरणात लक्ष घालण्याची विनंती केली.
त्यांचं नाव होतं डॉक्टर आर एन शुक्ल.
एक वरिष्ठ सरकारी शास्त्रज्ञ अशा धार्मिक आणि संवेदनशील विषयात का रस घेईल?
डॉक्टर शुक्ल हे केवळ शास्त्रज्ञ होते, तर ते एक संवेदनशील आणि समजूतदार संशोधक होते. त्यांना या घटनेत केवळ एक वाद नाही, तर एक विलक्षण वैज्ञानिक आवाहन दिसलं. त्यांनी सगळी परिस्थिती ऐकून घेतली आणि एक गोष्ट स्पष्ट केली की समाधी उघडून पाहण्याची अजिबात गरज नाही. जर तिथे खरंच काही ऊर्जा असेल तर ती आपल्याला बाहेरूनही मोजता येईल.
आणि इथूनच या घटनेला एक नाट्यमय वळण मिळालं. डॉक्टर शुक्ल पुण्याला आले. त्यांनी मामासाहेब दांडेकरांशी चर्चा केली आणि प्रयोगाची रूपरेषा ठरवली. दुसऱ्या दिवशी कार्यकर्त्यांचा गट समाधीची तपासणी करण्यासाठी आळंदीत दाखल झाला आणि त्यांच्या स्वागताला मामासाहेब दांडेकरांसोबत डॉक्टर शुक्ल उभे होते, त्यांच्या आधुनिक वैज्ञानिक उपकरणांसोबत.
हो, त्यांनी आपल्यासोबत तीन अत्यंत संवेदनशील उपकरणं आणली होती. ही उपकरणं कोणती होती आणि ती काय काम करतात हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. पहिलं होतं Geiger Muller counter.
Okay, Geiger counter म्हणजे जे किरणोत्सर्ग मोजतं ते.
अगदी बरोबर. अणुऊर्जा किंवा किरणोत्सर्ग मोजण्यासाठी याचा वापर होतो. म्हणजे अल्फा, बीटा, गॅमासारख्या अदृश्य किरणं हे उपकरण टिपू शकतं.
आणि दुसरं होतं थर्मिस्टर बोलोमीटर.
करेक्ट. हे उपकरण इन्फ्रारेड आणि अल्ट्राव्हायोलेट किरणं म्हणजे औष्णिक ऊर्जा मोजतं. अशा ऊर्जा ज्या आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत, पण त्यांचं अस्तित्व असतं. आणि तिसरं सर्वात महत्त्वाचं उपकरण होतं फ्रिक्वेन्सी रडार मीटर.
अच्छा.
हे उपकरण सूक्ष्म इलेक्ट्रोमॅग्नेटिक लहरी आणि व्हायब्रेशन्स म्हणजे स्पंदनं टिपण्याचं काम करतं. एखाद्या जागी काही चैतन्य किंवा ऊर्जा सक्रिय असेल तर तिची स्पंदनं हे मीटर नोंदवू शकतं.
प्रयोगाची रचनाही अगदी काटेकोर आणि शास्त्रीय होती. ही तिन्ही उपकरणं संत ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीपासून सहा फूट अंतरावर त्रिकोणी आकारात ठेवली गेली. पण खरी गंमत पुढे होती. डॉक्टर शुक्ल यांनी आणखी तीन मोठ्या आकाराची धातूंची झाकणं तयार केली होती. एक जस्ताचं म्हणजे झिंक,
दुसरं पितळाचं, ब्रास.
आणि तिसरं जाड लोखंडाचं, आयर्न.
बरोबर. हो, आणि इथेच या प्रयोगामागचा वैज्ञानिक दृष्टिकोन स्पष्ट होतो. ही वेगवेगळी धातूंची झाकणं वापरण्यामागे एक स्पष्ट उद्देश होता. विज्ञानात याला कंट्रोल्ड एक्सपेरिमेंट म्हणतात. जर समाधीतून निघणारी ऊर्जा भौतिक असेल, म्हणजे फिजिकल असेल, तर प्रत्येक धातूच्या अडथळ्यामुळे मीटरच्या रीडिंगमध्ये फरक पडायला हवा होता.
हो, कारण प्रत्येक धातू ऊर्जेला वेगवेगळ्या प्रकारे अडवतो किंवा तिच्यावर परिणाम करतो.
अगदी. त्यामुळे जर रीडिंग बदललं तर त्या ऊर्जेच्या स्वरूपाबद्दल काहीतरी ठोस निष्कर्ष काढता आला असता.
पण एक मिनिट थांबा, असं नाही होऊ शकत की ती उपकरणं सदोष होती किंवा त्या जागेच्या भूगर्भातच काही नैसर्गिक किरणोत्सर्ग असेल ज्याचा समाधीशी काही संबंध नसेल? कार्यकर्त्यांनी हा प्रश्न विचारला नाही का?
खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि डॉक्टर शुक्ल यांनी याची आधीच तयारी केली होती. त्यांनी प्रयोगाआधी हीच उपकरणं मंदिराच्या बाहेर, नदीच्या काठी आणि आळंदी गावातील इतर ठिकाणी नेऊन कंट्रोल रीडिंग घेतली होती.
त्या सर्व ठिकाणी मीटर्सवर कोणतीही विशेष नोंद झाली नाही. त्यांनी हेही स्पष्ट केलं की उपकरणांचं कॅलिब्रेशन नुकतंच तपासलेलं आहे, त्यामुळे उपकरणात दोष असण्याची किंवा भूगर्भीय किरणोत्सर्गाची शक्यता त्यांनी नाकारली.
म्हणजे प्रयोग पूर्णपणे निष्पक्षपातीपणे केला जात होता तर.
सगळी तयारी झाली होती, उपकरणं जागेवर होती आणि दुसरीकडे कार्यकर्त्यांचा गट मंदिरापाशी पोहोचला.
हो, ते मंदिरात प्रवेश करणार तेवढ्यात मामासाहेबांनी त्यांना अत्यंत शांतपणे अडवलं आणि सांगितलं की तुम्ही आला आहात, तुमचं स्वागत आहे, पण आत जाण्याआधी आम्ही एक वैज्ञानिक प्रयोग करत आहोत, तो तुम्ही पहा. डॉक्टर शुक्ल हे सरकारचे मोठे शास्त्रज्ञ आहेत, त्यांच्या निष्कर्षांवर विश्वास ठेवा. जर तुम्हाला तो पटला नाही तर तुम्हाला हवं ते करा.
आणि पारदर्शकतेसाठी डॉक्टर शुक्ल यांनी कार्यकर्त्यांना एक महत्वाची गोष्ट सांगितली. त्यांनी सांगितलं की जेव्हा तुम्ही समाधीवर एक एक करून ही धातूंची झाकणं ठेवून मीटरवर काय दिसतं ते पाहाल, तेव्हा मी आणि मामासाहेब इथे थांबणार नाही, आम्ही गाभाऱ्याच्या बाहेर जाऊन थांबू.
जेणेकरून कोणीही आमच्यावर प्रयोग प्रभावित केल्याचा किंवा काहीतरी हातचलाखी केल्याचा आरोप करू नये.
बरोबर, सर्व काही तुमच्या डोळ्यांदेखत तुमच्या हातांनी होईल.
हे ऐकून त्या गटातील काही प्रमुख मंडळी पुढे आली. त्यांना गाभाऱ्यात नेण्यात आलं. मामासाहेब आणि डॉक्टर शुक्ल यांनी त्यांना प्रयोगाविषयी समजावून सांगितलं आणि दोघे गाभाऱ्याच्या बाहेर गेले. गाभाऱ्यात आता फक्त ते कार्यकर्ते आणि ती तीन उपकरणं होती आणि त्यानंतर जे घडलं त्याने इतिहास घडवला.
त्या कार्यकर्त्यांच्या प्रतिनिधींनी आधी थोडा वेळ तसाच जाऊ दिला. तिन्ही मीटर्सचे काटे एका विशिष्ट पातळीवर स्थिर होते. मग त्यांनी पहिलं झाकण उचललं, जस्ताचं, आणि ते समाधीवर ठेवलं. त्यांच्या चेहऱ्यावर एक अपेक्षा होती की आता मीटरचा काटा खाली येईल.
पण तसं झालं नाही.
अजिबात नाही. जस्ताचं जाड झाकण ठेवल्यानंतरही तिन्ही मीटर्सवरील रीडिंग तसूभरही बदललं नाही. ते स्थिर आणि कायम होतं. त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांनी ते झाकण काढलं, मग पितळेचं झाकण ठेवलं, तरीही तोच परिणाम, मीटरचा काटा स्थिर. शेवटी त्यांनी सर्वात जाड लोखंडाचं झाकण ठेवलं. भौतिकशास्त्राच्या नियमानुसार ह्या झाकणाने कोणतीही भौतिक ऊर्जा अडवलीच पाहिजे होती.
पण तरीही काहीच फरक पडला नाही.
काहीच नाही. कोणतंही झाकण ठेवलं तरी किंवा कोणतं झाकण नसलं तरी त्या तिन्ही उपकरणांवर एका अज्ञात पण स्थिर ऊर्जेची नोंद सातत्याने होत होती. कोणतीही मानवी हालचाल नसताना, कोणत्याही ज्ञात स्रोताशिवाय तिथे एक ऊर्जा अस्तित्वात होती, जी कोणत्याही भौतिक अडथळ्याला जुमानत नव्हती.
हे तर अविश्वसनीय आहे. म्हणजे भौतिकशास्त्राच्या सामान्य नियमांना हे आव्हान देणारं होतं. कार्यकर्त्यांची काय प्रतिक्रिया होती?
त्यांच्यासाठी हा एक मोठा धक्का होता. त्यांच्या चेहऱ्यावरचा गोंधळ स्पष्ट दिसत होता. ही कोणती हातचलाखी नव्हती, हा यंत्रांचा खेळ नव्हता. त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या हातांनी प्रयोग झाला होता.
त्यांच्या तर्काच्या आणि विज्ञानाच्या चौकटीच्या पलीकडची ही गोष्ट होती. त्यांच्या मनात आता एकच प्रश्न होता, ही ऊर्जा कुठून येतेय, हिचं स्वरूप काय आहे?
आणि इथेच या कथेला कलाटणी मिळाली.
हो, विज्ञानाने देव किंवा चमत्कार सिद्ध केला नाही, पण तिथे एक अशी अनाकलनीय ऊर्जा होती जिचं स्पष्टीकरण तत्कालीन विज्ञानाकडे नव्हतं. ती ऊर्जा भौतिक नव्हती, तर मग काय होती?
ही गोष्ट ऐकल्यावर मला विचार करायला भाग पाडतं की आपण ज्याला पुरावा म्हणतो त्याची व्याख्या किती सापेक्ष असू शकते. त्यांच्यासाठी मीटरवरचा काटा हाच एक वेगळ्या प्रकारचा पुरावा ठरला.
अगदी बरोबर. शेवटी डॉक्टर शुक्ला आणि मामासाहेब दांडेकर गाभाऱ्यात आले. त्यांनी त्या कार्यकर्त्यांचे चेहऱ्यावरचे भाव ओळखले. मामासाहेब अत्यंत शांतपणे म्हणाले, आम्ही तुम्हाला हेच सांगत होतो, ही संजीवन समाधी म्हणजे मृत शरीर नाही, हे चैतन्य आहे, ही ऊर्जा आहे जी आजही इथे सक्रिय आहे. ती डोळ्यांनी दिसत नाही, पण तिचं अस्तित्व तुम्ही आज या मीटरवर पाहिलं आहे.
आणि ह्या प्रयोगाचा परिणाम खूप मोठा आणि दूरगामी झाला. त्या कार्यकर्त्यांनी समाधी उघडण्याचा विचार तात्काळ मागे घेतला. त्यांचा शोध संपला होता, पण एका अनपेक्षित उत्तराने.
हो, पण हा बदल अंधश्रद्धेतून आला नव्हता. हा एका अनाकलनीय अनुभवातून आलेल्या आदरातून आला होता. त्या घटनेने कदाचित त्या नास्तिक लोकांना आस्तिक बनवलं नसेल, पण त्यांच्या मनात त्या अनाकलनीय शक्तीबद्दल एक कुतूहल आणि एक प्रोफाऊंड रिस्पेक्ट नक्कीच निर्माण केला. त्यांनी मान्य केलं की इथे असं काहीतरी आहे जे आपल्या समजेच्या पलीकडचं आहे.
त्याचे काही ठोस पुरावे आहेत का? म्हणजे नंतर काय झालं?
हो, आपला सोर्स सांगतो की त्या गटातील काही कार्यकर्ते नंतर दरवर्षी न चुकता आळंदीला समाधीची प्रदक्षिणा घालताना दिसू लागले. आणि सर्वात मोठा बदल म्हणजे त्या गटातील एका इंग्लिश डॉक्टरने, जो या सगळ्या प्रयोगाचा साक्षीदार होता, त्याने आपलं संपूर्ण आयुष्य माऊलींच्या सेवेसाठी आळंदीत समर्पित केलं. तो तिथेच राहिला.
ही घटना एका मोठ्या सामाजिक आणि वैचारिक संघर्षाचं किती सुंदर उदाहरण आहे, नाही का? एक मोठी संघर्षाची परिस्थिती जी हिंसक वळण घेऊ शकली असती, ती किती सहजपणे संवादाने, संयमाने आणि आणि वैज्ञानिक प्रयोगाने शांत झाली.
इथे विज्ञानाचा वापर श्रद्धा खोडून काढण्यासाठी नाही, तर एका मोठ्या संघर्षाला टाळण्यासाठी आणि एक वेगळा, अधिक व्यापक दृष्टिकोन देण्यासाठी झाला. मामासाहेब दांडेकरांचा संयम आणि डॉक्टर शुक्लांची वैज्ञानिक नैतिकता यामुळे हे शक्य झालं.
तर आज आपण पाहिलं की एकोणीसशे बहात्तरमध्ये आळंदीत श्रद्धा आणि विज्ञानाचा संघर्ष कसा एका अनपेक्षित वळणावर येऊन थांबला, जिथे वैज्ञानिक उपकरणांनीच एका अशा ऊर्जेची नोंद घेतली जिने तर्कवाद्यांनाही विचार करायला भाग पाडलं आणि एका मोठ्या सामाजिक संघर्षाला टाळलं.
आणि आजही आळंदीला गेल्यावर त्या समाधीजवळ एक वेगळी शांतता आणि ऊर्जा जाणवते असं अनेक जण सांगतात. जणू काही काळ तिथे थांबलाय. एक असं चैतन्य जे विज्ञानालाही नम्र करतं आणि आपल्या ज्ञानाच्या मर्यादांची जाणीव करून देतं.
आणि हेच आपल्याला एका महत्वाच्या अंतिम प्रश्नाकडे घेऊन जातं.
जेव्हा विज्ञानाची उपकरणं अशी एखादी गोष्ट नोंदवतात ज्याचं स्पष्टीकरण खुद्द विज्ञानाच्या त्यावेळच्या नियमांमध्ये बसत नाही, तेव्हा त्याचा अर्थ काय घ्यायचा?
ती गोष्ट नाकारायची कारण ती नियमात बसत नाही, की आपले नियम आणि आपली समज अपूर्ण आहे हे मान्य करून त्या अनाकलनीय गोष्टीचा अधिक खोलामनाने अभ्यास करायचा? मोजता येणारी ऊर्जा आणि आध्यात्मिक चैतन्य यांच्यात खरंच काही अंतर आहे, की त्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, हा विचार करण्यासारखा.